कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 33 फूट 1 इंचावर गेलेली आहे, तर पंचगंगा नदी क्षेत्रातील 53 बंधारे पाण्याखाली गेल्याने पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. कोल्हापूर शहरात मात्र पावसानं विश्रांती घेतली. कोल्हापुरातील धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे. राधानगरी, दूधगंगा, वारणा, तुळशी, पाटगाव, घटप्रभा या 6 धरणातून 12,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीतही वाढ झालेली. अद्याप 50 बंधारे पाण्याखाली असून 21 मार्ग बंद आहेत. कोल्हापुरातल्या बड्याचीवाडी रस्ता नसल्याची बातमी सामना दाखवताच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दखल घेतली. शेतकऱ्यांचा विरोध असल्यामुळे रस्ता होऊ शकला नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. सांगलीतील कडेगावमध्ये देवराष्ट्र गावामध्ये मनसेने गुटख्याची माळ गळ्यात घालून अनोखं आंदोलन केले. गावातील अनधिकृत पानटपऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान मागणीकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे.
तरी सुद्धा त्यावर कारवाई होताना दिसत नाही.
सांगलीमध्ये एका शेतकरी पितापुत्रानं कीटकनाशक पिऊन आत्महत्या केलेली. मिरज तालुक्यामध्ये सोनी इथं घटना घडली. गणेश हिंदुराव कांबळे वय वर्ष 52 आणि इंद्रजित गणेश कांबळे वय वर्ष 23 असं पितापुत्राचं नाव आहे. या घटनेमुळे सोनी गावामध्ये मोठी हळहळ व्यक्त होतीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.